ओ सूर्यकांता, तीन वेळ बोलवायला पाठवा लागते तुला. आ आता स्वयंपाक करायला नाही आली तर नाही आली, पण जेवायला तर वेळेवर यायला पाहिजे ना. का करू मावशी, माझ्या कामच तसं आहे. तर मी वहिनीला म्हटली अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे म्हटली, माझ्या नाही जमत. हो तर जेवायच्या वेळेवर तर यायला पाहिजे ना. आ का बिना जेवल्यानं कपडे शिवशील, बिमार नाही पडशील का? मावशी का करू, ते कपडेवाली घरी येऊन होती ना, गावी जात होती ते, तर तिला उशीर होत होता. मग काच बटन करतपर्यंत ते बसूनच राहिली, मग थांबावं लागला मलाही तिथंच. कायच्यासाठी असे कपडे घेतेस तर पोरी? आ आपली तब्येत गिब्येत पाहावा बापा, जेवण खान बरोबर लक्ष ठेवावा. नाही म्हणलं मावशी मी, हां अर्जंट आहे म्हणलं तर नाही म्हणले, ऐकलीच नाही बाबा. शिवून द्यावाच लागते, शिवून द्यावाच लागते, लावून दिले माझ्या मागे. म्हणायला बसली मी नेहमी कपडे इथंच शिवतो, आता कोणाकडे नेऊ, अर्जंट आहे तर मग आता का करू? हं? आता नेहमीच्या गिराईक राहिला तर सांभाळावाही लागते ना. रात्रीच कापकूप करीन म्हटली आणि थोडा बहुत शिवीन म्हणत होती, तर तब्येत बरी नव्हती वाटत, मग ठेवून दिली तशीच, म्हणूनच तर नाही येत म्हणत होती. नाही हो बापा, आली तर चांगला झाला. हं? मी म्हणलं तर राग तर नाही आला बेटी तुला? नाही नाही मावशी, नाही आला राग. तुम्ही जेवण करून टाकायला पाहिजेत होता, माझी बाट कशाला पाहिल्या, मी आली असती ना जेवली असती. हो मस्त सांगता ना तुम्ही तर ताई. आता पाच मिनिटात येतो म्हटलं म्हणून वाट पाहिला. हं? आता पाच मिनिट आम्ही राहू नाही शकत का? आतापर्यंत राहिलो ना. चला जेवा जेवा बापा आता, हं? जेवा लवकर लवकर आता. पुऱ्यासोबत तर मस्त रस लागते, मला तर खूप आवडते पुऱ्यासोबत रस. पना मस्त लागला, मस्त झाला पना वगैरे. वहिनी पनाही बनवल्या आणि रसही बनवल्या का? हो बाई, थोडा थोडा बनवली. आणि ह्या शेवया घरी बनवल्या का? ठोकळ आहेत? हो हो घरीच बनवला. तुम्ही बनवल्या का नाही तर शेवया? नाही ना वहिनी, कुठं नाही बनवली मी शेवया वगैरे. आईला सांगितली आहे शेवया पापड वगैरे पाठवणार आहे. मला कुठं वेळ मिळते वहिनी? मस्त आव पोरी, हा माझ्या बहिणीला हं या वयातही करायला लावता. हं तुम्ही दिल्या पाहिजे आयता तर तिला करून मागता. मग मावशी तिला जमते आता बनवायला, याच्या त्याच्या घरी बनवायला जाते, मग आमच्यासाठी पण बनवते. वड्याही सांगितली मी आईला आणि पापड शेवया हं सांगितली. म्हणलं पाहिली पाहिलीचे जास्त नाही पण बनवशी नाही म्हणली. ताई रसासोबत खा ना पापड, हं असेच खाऊन राहिल्या तुम्ही तर. हो खातो ना खातो, रसासोबतही खातो. असेच खाऊन पाहिली कसे जमले म्हणून. चांगले झाले आहेत, आंबटही नाही झाले आणि गोडरही नाही झाले, चांगले झाले पापडही. रसामध्ये साखर कमी आहे का बाबा? एवढा गोड आहे तरी रस कोणता? हं अजून गोड किती पेते? हा हिच्यावर ना मोठी आग आहे ह्या कुंतावर, मन मन गोड बनवते रस. हा बरोबर झाला आहे, गोडही नाही आहे ना फिक्काही नाही आहे, चांगला झाला मस्त. कुंता माझ्याजवळच्या पुऱ्या संपल्या, आण दोन पुऱ्या आण. हो हो आई आणते आणते. हे गुड्डी कुठे गेली बाबा? थोडासा जेव वाढला असतं तर.
हट बटा, चांगला झोपलो होतो तर लाईटही गेली.
हो ना जी, गरमी किती होते हं? आतमध्ये थांबूनच नाही होत. इकडे बाहेर दरवाजावर बसला तो तरी बरा वाटते.
कशाचा बरा वाटते म्हणते, झकारा नाही लागत का? घाम नाही निघत पण हे झकारे लागतात ना, त्याच्याने तब्येती खराब होतात. आणि सिटी सिटी कुठे आहे आता? हं? मगाशी नाही दिसली. हं? खूप वेळची दिसून नाही राहिली ना.
अहो सिटी घरी नाही आहे ना.
तुला किती वेळा सांगतो की ह्या उन्हामध्ये खेळायला जाऊ नको देत जाऊ म्हणून, काही समजते का नाही? किती ऊन तापून राहिली.
हट बापा, खेळायला नाही गेली आहे ना ते. हे गुड्डी नाही का हं? गुड्डी बोलवायला आली होती जेवण करायला चल म्हणून तिला. त्यांच्या इथं करसा पुंजला असतील तर जेवण करायला बोलवायला आली होती तिला, तर म्हणून गेली आहे.
पण जेवण तर झालं होता ना सिटीचा?
हो झाला होता, पण आता बोलवायला आली तर मग म्हटली जा.
मम्मी पप्पाजी मम्मी.
अरे सिटी बेटा, एवढ्या उन्हामध्ये कशाला आली? हा, थांबायला पाहिजेत होता ना त्यांच्याच घरी.
नाही पप्पाजी, गुड्डी ताई झोपली म्हणून मग मी आली.
झोपायला पाहिजेत होता, झोपली काऊन नाही तिथंच?
नाही नाही, मला झोप नाही लागत. ए मम्मी, माहित आहे मी का का खाल्लं तर?
अं, काका खाल्ली?
मम्मी, रस होता, पना होता, अजून पुऱ्या, अजून सेवई, अजून पापड, अजून वडे होते.
असं का?
हो ना मम्मी, मी सगळंच खाल्लं. हं, भात नाही जेवलो मग मी.
असं सगळं खाल्ली का? चांगलं आहे.
हो ना मम्मी, मस्त रस मस्त बनवला होता त्यांच्या घरी. गुड्डी ताईच्या मम्मीनं रस मस्त बनवला होता. तू नाही बनवत मम्मी तसा रस?
हो हो, मला काहीच बनवता नाही येत, मी तर काही बनवतच नाही चांगली. हो ना?
नाही मम्मी, मस्त गाडा गाडा बनवला होता, तू पाणी जास्त टाकते.
बरोबर म्हणते सिटी. हं? तू ना रसामध्ये जास्त पाणी टाकते, पाण्याचा पचाडा बनवते.
हो हो, आता बोला तुम्ही बोला. हं, तुमचीच कमी होती. पोरगी तशीच म्हणते, आता तुम्ही पण तसेच बोलता. अर्धा किलो आंबे आणाल तर किती रस बनवीन? हं? मग पाणी नाही टाकावं लागेल का मला जास्त? आणा काऊन नाही तर मग चांगले दोन किलो घेऊन यावा आंबे. चालले मोठे पाण्याचा पचाडा बनवते म्हणतात अजून.
मम्मी तू पण बनवशील ना रस?
आता पोटभर खाऊन नाही आली का त्यांच्या घरून? कालच तर बनवलं होतं मी.
अं, खाल्ली ना मम्मी, पण पाहिजे रस. रस ना अजून मम्मी पुऱ्या बनवून देशील, पुऱ्या मस्त लागतात.
हो हो हो, बनवून देईन बनवून देईन. अजून चांगली बनवतही नाही म्हणते ना, बनवून देशील म्हणते अजून.
नाही मम्मी, बनवून देशील, येते येते, चांगला बनवता येते तुला.
हं, चला चला आतमध्ये चला, इकडे झकाऱ्या लागतात ना. चला चला, थोडा वेळ आराम करा.
नाही नाही पप्पाजी, मी नाही झोपत.
नाही बेटा, हं? ऊन आहे, खूप ऊन आहे, थोडा वेळ झोप, मग वाटल्यास खेळशील.
का झोप म्हणताय हो, लाईट नाही आहे ना, पूर्ण गरम गरम वाटते आतमध्ये.
अरे आली आली लाईट आली.
हो हो, आली आली लाईट आली. चल बाई सिटी चल.
वहिनी, वड्याच्या पाणी मस्त बनवल्या होत्या.
सूर्यकांत ताई, मी नाही बनवली बा, हं? शांतताईनं बनवला. जमला होता का सूर्यकांत? जमला होता का वड्याचं पाणी चांगला?
हो ना शांता वहिनी, खरंच छान जमला होता मस्त. खूप पोटभर जेवली बाबा, खूप पोटभर जेवली मी.
हो बापा कोणता, खरंच पोटभर जेवण झाला. हं? माझाही खूप पोट भरला. आता ना चालूशा नाही वाटत. कर ना तर ताई, मग इथंच आराम कर. हं? कशाला जाते आता, ऊनही आहे, आता नको जाऊ घरी. गेले ना जिजाजी घरी? नाही नाही, आता आराम करायची वेळ आहे का कोणता? आता तीन एक वाजत आले असतील. आता झाला बाबा, हं? चार वाजले का आपल्या सायंकाळच्या कामाची तयारी सुरू होते. हो तेही आहे म्हणा. सूर्यकांत ताई, लग्न बिग्नाला गेल्या का नाही ते यावर्षी?
गेली होती ना, गेली होती. मागच्या महिन्यामध्ये होता तरी लग्न. खाजगी राहिला ना तिथंच जाते मी, नाही तर मग बाकीचे लग्न ना तुमचे भाऊ सांभाळतात.
मज्जा आहे बाबा तुमची, हं? मस्त सीजन आहे तुमचा.
हो हो, सीजन गिजन आहे म्हणा. तरी आता अजून आहे वीस तारखेपर्यंत आहेत कपडे लग्नाचे.
असं का, वीस तारखेपर्यंत आहेत का?
हो हो वहिनी, वीस तारखेपर्यंत आहेत.
आणि माझा ब्लाऊज माझा ब्लाऊज झाला की नाही?
नाही ना शांता वहिनी, तुमचा ब्लाऊज नाही झाला. आता हे लग्नाचे आहेत थोडे ब्लाऊज वीस तारखेपर्यंत, मग ते झाले की तुमच्या शिवून देते वाटल्यास.
<laughs> माझ्या का शिवून देशील बाई, माझा ब्लाऊज शिवून दे.
हो ना वहिनी, तुमच्या ब्लाऊज शिवून देते म्हटली. तुम्ही पण ना कुठं ना कुठं नेता गोष्ट.
शिवून देशील बाबा, हं? लवकर शिवून देशील आता, हे वीस तारखेपर्यंत आहेत म्हणते, मग दोन तीन दिवसात त्याच्यानंतर शिवून देशील.
हो हो, चला वहिनी, आता मी जाते.
चालल्या पण का ताई? हं? आता उशिराही आल्या आणि आता लवकरही जातो म्हणता. थांबा ना, जाल मग. काही काच बटन वगैरे करायचे असतील तर आणले काऊन नाही सोबत, इथंच केले असते.
हो बापा, तसा करायला पाहिजेत होता, झाले असते काच बटन करून, पाच सहा ब्लाऊज वगैरे होते म्हणा. घाई घाई ना आली तर नाही पकडली वहिनी.
अरे कुंता,
बापा झोपही होऊन गेली का जी तुमची?
हं, कुठं झोप लागली? झोपायला गेलो, लागतच होता डोळा, लाईट गेली.
आता आली तरी लाईट?
मग एकदा झोप खुलल्यावर लागते का? हं, झोप नव्हती लागत तर उठलो. मग आता मी का म्हणतो, बनव ना चहा, बनव ना.
हो हो बनवते.
चला वहिनी, ठीक आहे, आता मी जातो.
बापा ताई, आता तुमचे भाऊ चहा बनव म्हणत आहेत आणि तुम्ही जाता?
नाही नाही वहिनी, आता चहा नाही पेत. हं, मस्त पोट भरला आहे माझा, मी आता चहा घेत नाही.
आणि कोणता, मी पण नाही घेत चहा. बापा, आता चहा बनवत आहोत तर थोडा थोडा घेऊन टाकाल ना चहा. नाही नाही कोणता, आता जेवण झाला. हा जेवण झाला तर किती वेळ झाली, आता नाही, मग नंतर, आता नाही. चल तू जेवायसाठी मान चहा, आम्ही जातो आता. तूही चालली का आता शांतताई? हो बापा, आता जाते ना. हं? आता यांना चहा पाहिजे, तुझे जिजाजी उठतील तर त्यांनाही चहा लागेल नाही का? जाते मी आता घरी. आता भांडे राहिले बा तुझे घासायचे, घासून म्हणली तर तूच नाही म्हणली.
हम्म आता किती काय आहेत तर भांडे? आता आपले आपलेच तर आहेत, आपण चार जणीने जेवण केलं तर आधीचे तर सगळे भांडे घासूनच झाले. घासीन ना मी आता, घासीन मग चार एक वाजेकडे. नाही म्हटलं तर जेवण केल्यावर आळसच येते. सूर्यकांत ताई यायच्या होत्या तर घासघूस केला तरी सगळे भांडे. हं? मग आता नाही आहेत जास्त, आता थोडेसेच आहेत, होतील नंतर. आता निघतो आम्ही.
नाही नाही, असं कसे जा हं? आता चहा बनवून राहिली कुंता, थोडा थोडा पिऊन जा, जास्त नाही पण थोडा थोडा पिऊन जा आता.
नाही ना जिजाबाई, आता जेवण झालं, आता चहा नाही घेत ना.
नाही बापा, आता तुम्हाला थांबावंच लागेल.
हो हो थांबतो वाटल्यास, पण चहा नाही घेत. तुमचा चहा पेतपर्यंत थांबतो वाटल्यास. अहो तर आताच बनवू का? हं? ताई वगैरे नाही घेऊ म्हणतात, आताच बनवू का चहा? मग आई उठल्यानंतर अजून चहा बनवा लागेल, मग नंतरच बनवली असती.
मगही बनवशील पण आता पाहिजे ना चहा, बनव ना. हं? गॅसवर तर बनवा लागते, किती वेळ लागते. आणि कुंता बायांना सांगायला चालली जाशील ना, उद्या ते मक्का मोडून होऊन जाईल.
हो हो जाईन मग, सायंकाळी जाईन.
मग बनवते का नाही बनवत सांग चहा.
जा ना कुंता, बनवून घे ना, पिऊ आम्ही थोडा थोडा, जा बनवून घे. ठीक आहे मग बनवतो चहा, बसा तुम्ही.
अरे रे रे रे, पैसे तिथं मांडू नको, आपल्या हातातच ठेव. बर ते तिथं पैसे मांडतात आणि पडले बिडले तर मग इतके होते तितके होते, पाचचा सिक्का होता हा तर दोनचा सिक्का होता, राहील एक रुपया. चल चल हातातच ठेव आपल्या.
हो हो आबाजी, हातातच ठेवतो.
मग का पाहिजे?
आबाजी माझ्या माझ्या पाहिजे.
असा माझ्या पाहिजे. किती रुपये आणला?
पाच रुपये आबाजी, पाच रुपये.
तुझ्या आजीने पाहिलं का पाच रुपयात माझ्या भेटते? हा दहा रुपयात भेटते. चल जा दहा रुपयात.
पाच रुपयात नाही मिळत का आबाजी?
नाही नाही, पाच रुपयात नाही मिळत, जा दहा रुपयात.
आणतो ना आणतो ना, देऊन द्या ना पहिले. हां मग आणतो जाऊन.
नाही नाही, पहिले आण मग देतो. अरे बापा इथंच उभा आहेस का तू? हा जा म्हणला ना तुला, माझा दिमाग नको खाऊ, जा दहा रुपये घेऊन ये, जा लवकर.
अहो काय झालं, कशाला रागवता त्या पोरावर?
अरे बाबा रागवा लागते ना, हा बोंब लावा लागते तेव्हा ऐकते ते पोरं. घ्यायचं तर काही राहत नाही आणि दिमाग खाऊन टाकतात.
घ्यायचा नाही राहत म्हणजे? तो तर मागत होता ना काहीतरी.
आता माझ्या मागत होता ना, पाच रुपये घेऊन आला, सांग बरं त्याला देऊ का मग? हा दहा रुपयाचा माझा तो पाच रुपये आला घेऊन, मग
अहो तर देऊन दिले असत्या, मग आणून दिले असताना.
कसा करीन का नाही तर एका महिन्यात नाही तर दुकानाला ताला लावा लागेल. आता का ते पाच रुपये लिहून ठेवीन का? हा आणि एक वेळ गेले पोरं घरी तर काही वापस येत नाही, पैसे काही आणून देत नाही. आता त्याच्या आजीनं दिलं असेल पाच रुपये, हा कोणताही खाऊ घेशील म्हणून, तो माझ्या मागून राहिला. आता जर मी दिलो असतो मग पाच रुपये आणून दिले असतं का त्यांना? हा किती रुपये मिळतेत माझ्यावर? एक रुपया मिळते का? एक बॉटलवर एक रुपया मिळते मग. हा
अहो ते जाऊ द्या, मी का म्हणते मी वावरात चालली, बाया नेऊन राहिले दोन भेंडे आहेत तोडायचे.
जा ना तुझा.
आता मग याल का थोडे भेंडे आणायसाठी याल ना वावरामध्ये?
आता दुकान बंद करून येईन का वावरात? हं? कशा गोष्ट करते तू? बाया आहेत म्हणते ना दोघी जणी, हा आणि तू तिघी जणी आणाल जेवढ्या जमतील तेवढ्या.
हा नारायण राहिला ना घरी तर चांगला होते. तुम्हाला ना एकात काम सांगितलं तर तुमच्या दुकान सुटतच नाही.
अरे तर आता दिवसभर गिराईक नाही येत उन्हाचे, हा सायंकाळीच तर गिराईक येतात ना. माझी तू काही वाट पाहू नको, जेवढ्या जमतात तेवढ्या आणा तुम्ही. माझ्या मागे लावते इकडे डेंगू पात.
हा बोल मम्मी.
अरे निघाला का बेटा?
नाही ना, आता निघतो. जेवण वगैरे झालं तर साडे अकरा बारा झाले होते, मग ऊनच होती तर म्हणून नाही निघालो मग.
हो तर आता निघून जा, माधुरीचा फोन आला होता, येत आहेत.
असं का? हो हो निघतो निघतो मी आता इथून. ठीक आहे मम्मी, मग ठेवतो फोन.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
आजी मी आता निघतो. आजोबा कुठे गेले आजी?
वावराकडे जातो म्हणाले. तू झोपला होता तर तुला काही आवाज वगैरे दिला नाही.
असं का? आता मी निघतो मामीजी, आता निघतो मी.
चालला का आताच चालला का?
हो, आईचा फोन आला होता.
हो हो ऐकले मी. घ्या मामू हा थैला घ्या.
कशाचा थैला आहे मामीजी? मी तर थैला बिला काही आणलो नाही.
नाही नाही इथं थोडासे वडे वगैरे आहेत बनवून दिली तर.
नाही मामीजी, राहू द्या राहू द्या, आ, कालच तर झाले आमच्या घरी.
नाही भाषाची असे खाली हाताने जाल का? आता आहेत म्हणून न्या न्या. ने रे मयूर, ने ने, दोन दोन खातील तुझे आई वडील.
ठीक आहे बापा, द्या. आता मामाजींना यायला वेळच आहे. मग अशी म्हणत होते मामाजी की सायंकाळ होईल म्हणून.
हो हो त्यांना सायंकाळच होईल.
जावई बापू, तुमचे आई वडील आले आहेत म्हणत होते ना?
हो ना मामाजी, आले आहेत आले आहेत.
आणले काऊन नाही तर मग इकडे?
अं, नाही मामाजी, आज त्यांचा मुक्काम आहे तिथं, ते गावी मग उद्या वगैरे येणार आहेत.
असं का?
तर मामाजी आता आम्ही निघतो.
बापा बापा असा कसा निघतो? हं? आता आले तर अर्धा तास झाला फक्त. हं? फक्त पाणी पेले, चहा बनवतो म्हणाले तर चहाही नाही म्हणल्या.
नाही नाही जावई बापू, आज तर तुमचं जाणं होणार नाही. आता बघा सायंकाळचे पाच वाजून गेले आणि आता तयारी करायला वेळच लागेल ना, कधी निघाल मग? आणि तसाही असो तुम्ही गेल्यानंतर शांताबाई आल्या होत्या तुम्हाला बोलवायसाठी. मी म्हटली त्यांना उद्या येणार आहेत म्हटली, मग येतील म्हटली. आणि मयूरही याचच आहे.
मयूर कुठे गेला होता मामीजी?
ते आपल्या नाना नानीला नेऊन दिला ना काल तुम्ही गेल्या आणि मग त्याने नेऊन दिला. आज आता आईच्या इथं करसापूजन वगैरे केला तर जेवण वगैरे करून जाशील म्हटलं असतील. आता दुपारी काही निघाला नाही, आताच फोन केली होती मी त्याला, तर आता निघतो म्हणे, निघाला असेल.
म्हणून म्हणते आजच्या दिवस थांबून जा. अहो थांबा ना, आता मयूर पण नाही आहे.
हो आता थांबावंच लागेल.
अहो माधुरीचे बाबा, मी काय म्हणते, वावरात जा ना, हं? आंबे आणून द्या, गावी नेतील आंबे.
हो हो आणून देतो. चला येता का जावई वावराकडे येता का?
हो हो चला ना चला, येतो येतो.
बापा हे तर आराम करीन म्हणत होते आणि आता वावरात जातो म्हणतात. अहो जावई यांना कशाला नेता, तुम्हीच जा ना, घेऊन या. आताच आले ते, थकले बिकले असतील, आराम करतील.
नाही नाही मामीजी, येतो येतो, मी पण फिरून येतो.
चला मग.
हो हो चला चला.
अहो पण गाडी तर मयूर घेऊन गेला ना, कशाने जाल आता?
अरे हो ना, गाडी तर मयूर घेऊन गेलाय, पायीच जावं लागेल आता.
मामाजी मोठी गाडी जात असेल ना, चला ना मोठ्या गाडीने जाऊन.
हो हो जाते वगैरे मोठी गाडी, एकदम वावरात नाही जात पण जवळपास जाते.
चला मग मोठ्या गाडीनेच जाऊ.
हो हो चला चला.
बाई माधुरी, तिथं पाहुणे आले होते का खूप सारे? पाहुणे म्हणजे बाहेरचे वगैरे नव्हते आई, पण ते घरचे घरचेच होते. कुटुंबच त्यांचा खूप मोठा आहे आई. असं म्हणजे सगळ्यांना बोलवलं होतं का? हो आई, ते दरवर्षी सगळ्यांना बोलवतात खरं. आणि आई माहीत आहे मला भाजी बनवा म्हणाले, मी बनवली मग भाजी तिथं. असं का? मला तर भीतीच वाटत होती बा, कशी होते कशी नाही म्हणून. आमच्या इथल्या आई होत्या जवळ माझ्या, सांगितलं थोडा नमक तिखट वगैरे, तर व्यवस्थित झाली वगैरे, छान झाली, सगळे तारीफ करत होते. हो तशी तुझी सासू समजदार वगैरे दिसली म्हणा. नाही आहेत आई, चांगल्याच आहेत त्या. आई आताच काही म्हणता नाही येत बेटा, ते जाशीन राहशीन तेव्हा माहीत होईल कसे आहेत काय आहेत म्हणून. असं नाही आई, पण माहीत होते ना स्वभावावरून पण. हं? तशा तर चांगल्याच दिसल्या म्हणा. माधुरी आता का बनवून तर बेटा, काही वडे बिडे बनवून का? आई आता तिथेही झाले ना वडे, पुऱ्या झाल्या, रस आंब्याचा, शेवया, कढी, भाजी पोळी. आता राहू दे आई, आता तेलकट वगैरे राहू दे, असं साधा साधाच बनवून घेऊ. नाही नाही का म्हणतील जाबाई, मी म्हणते थोडासे भजे बिजे बनवून टाकू. हो तसं करावं लागेल मग. आई मी साडी चेंज करून घेते. हो कर कर. माधुरी थकली असेल तर आराम करून घे बेटा, आताच काही स्वयंपाक करायचा नाही आहे, करीन मग मी आरामात. आई थोड्या वेळ ना एका तास आराम करते मी. हो हो जा जा जा, मी झाड झूड भांडे वगैरे आहेत करते.
अरे शांता, माधुरीने जावई आले असतील.
दिसले का तुम्हाला?
दिसले म्हणजे दोघेही सा- सासरे जावई नाही का मोठ्या गाडीने जाताना दिसले. आता कोणाकडे गेले तर माहित नाही बापा.
असं का, आले असतील मग, येणार होते ना. अहो मी काय म्हणते, त्यांच्या जेवणच सांगून देऊ का माधुरीच्या आणि जावयाचा? नाश्त्याला बोलवण्यापेक्षा जेवणच ठेवून देऊ ना.
हो ना चांगला आहे ना, हं तसंच कर.
आता त्यांच्या घरचा पाहुणचार तर कालच झाला आहे, हं? आता जाऊन मी सांगून देते, थांबतात की नाही थांबत, मग उद्या जायसाठी ते घाईच करतील.
हो हो आता जाऊन सांगून दे.
कुकर लावून देते पुरणाच्या डाळीचा ना, मग जाते. मस्त पुरणपोळी ना भजे बनवते.
हो हो बनव बनव. शांता का गुलाबजामुन बनवते?
नाही नाही गुलाबजामुन नाही बनव, कोणी बनवतात गुलाबजामुन, मस्त पुरणाची पोळीच बनवतो.
हो तो पण आहे म्हणा. सामान वगैरे आहे का आणून द्यावं लागेल?
नाही नाही लागत सामान वगैरे काही.
मस्त घरच्या तुपही आहे, तुपाच्याच बनवते मस्त.
चल ठीक आहे मग, चालली जा सांगायला, मी येतो वावराकडून.
हो हो या. मम्मी ग का बनवून राहिली? आता हे कांदे बिंदे कापतो बाबा, भजे बनवतो म्हणत होती तर. आतापासून बनवते का मम्मी? नाही नाही, आता कापून ठेवते. बापा माधुरी तू तर लेटली होती ना, हं? आराम कर ना जा. नाही नाही झाला आता, आता लेटूच नाही वाटत. मम्मी मला तुझ्यासोबत खूप काही बोलायचं आहे. बोल ना बेटा बोल, बस. अरे माधुरी बेटा किती वाजे आले तुम्ही? काकू आलो ना आम्ही. हो वाजले होते, चार वाजले होते. वा हो इंदू, हा तुला म्हटली होती ना फोन करशील म्हणून माधुरी आल्यानंतर. शांताबाई फोन करीन म्हटली, पण आता मुक्कामच आहे ना म्हणून म्हटली आता रात्री वगैरे लावीन. हो पण पोरगी आली म्हणून थोडा फोन तर करायला पाहिजे. आणि स्वयंपाकही मांडून दिली काका? नाही नाही, आता हे कांदेच पकडली काटायला. आता म्हटलं थोडासे भजे गिजे बनवून टाकतो. काल तर झाला म्हणा पाहुणचार, पण आता आहेत तर बरा नाही वाटत. नको नको बनवू नको तू, भजे बिजे काही बनवू नको. काहून नको बनवू बापा, तसेच राहा म्हणते काका. माधुरीच्या ना जावयाच्या आमच्या घरी ना जेवण आहे, हेच सांगायला आली मी. असं का शांताबाई माहीत कसं झालं तर आले म्हणून? माधुरीच्या काकांना दिसले बाबा मोठ्या गाडीने जाय जाताना. कुठे गेले तर? सासरे जावाई दिसले म्हणत होते. हो हो ते ना वावरात गेले, आंबे आणून घ्या म्हटलं, उद्या नेतील. आता कसा मयूर गेला गाडी घेऊन, घरची गाडी नव्हती तर मग मोठ्याच गाडीने गेले. असा हो त्यांनी सांगितलं तर म्हटलं आता जाऊन सांगून देते काही इकडेच जेवण करतील म्हणून. अजून म्हटलं उद्या घाईच राहील यांना जायची. हो बापा आजच तर आले आणि अर्धा तास थांबले ना म्हणत होते जातून म्हणून. मग म्हटलं मयूर वगैरे घरी नाही आहे आता, काही चहा नको तुम्ही, उद्या वाटल्यास लवकर निघून जाल म्हटलं, तर मग थांबले. आता इंदू राहू दे, तू काही बनवू नको. हं? बाई माधुरी ये मग हं जावयासोबत. हो काकू हो हो येते. चला ठीक आहे मी जाते, या मग लवकर. हो ते आले की येतो मग, हातपाय वगैरे धुतील, फ्रेश वगैरे होतील, मग येतो आम्ही दोघे जण.